नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे. तर आपल्याकडे घरामध्ये पोळ्या करण्यासाठी प्रत्येकाकडे पोळी डबा हा असतोच, परंतु मग कुणाकडे लहान मोठा जी कोणती साईज असेल त्यानुसार आपल्याला हा पोळी डब्यामध्ये आपण हा कपडा टाकत असतो. अशा पद्धतीने ओबडधोबड टाकण्याऐवजी आपण डायरेक्ट खूप सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला ही ट्रिक सांगणार आहे. जर तुमच्याकडे शिलाई मशीन असेल किंवा नसेल, तुम्ही साध्या सुई धाग्याच्या साहाय्याने सुद्धा अशा पद्धतीने शिलाई करू शकतात. तर बघू शकतात मी हा कपडा घेतलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं डबल कपडा किंवा मग तीन पदरी कपडासुद्धा घेऊ शकतात. आता तुमच्याकडे किती साईजचा डबा आहे त्या मापानुसार थोडा लहान किंवा मोठा कपडा घ्यायचा. तर मी हा कपडा घेतला, तो ह्या पद्धतीने डबल करून घेत आहे. त्याच्यानंतर मग डबा घेतला, तर तुमच्याकडे जो पोळी डबा असेल त्या मापानुसार तुम्हाला घ्यायचा आहे. आणि पेनाच्या सहाय्याने किंवा मग एखाद्या स्केच पेनच्या सहाय्याने ह्या पद्धतीने सर्व बाजूंनी आखून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आखून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला इथं शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी पेनाने खून करून घेतली किंवा आखून घेतलं आणि मशीनवरती मी इथं शिलाई करून घेणार आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार डबल किंवा तीन पदरी कपडासुद्धा घेऊ शकतात. जेवढं आपण आखून घेतलं त्याच मापावरती अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची. जर तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल तर तुम्ही सुई धाग्याच्या सहाय्याने सुद्धा शिलाई करायची. शिलाई करत असताना इथं आपल्याला 1 इंच 2 इंच इतकं अंतर सोडून द्यायचं आहे. तर बघू शकता 2 इंच अंतर मी सोडून दिलेलं आहे, कारण आपल्याला इथं हा एक्स्ट्राचा कपडा कट करून आणि जी काही शिलाई करून घेतलेली आहे हा भाग आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघू शकतात एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतला आणि जिथं आपण ही ओपन जागा सोडलेली आहे इथून हा कपडा अशा पद्धतीने पकडून घ्यायचा आणि एखाद्या वस्तूच्या साहाय्याने फोल्ड करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने लगेचच आपल्याला बरोबर फोल्ड करून घ्यायचा. जे काही कोने वगैरे असतील ते अगदी परफेक्ट अशा पद्धतीने बाहेर काढून आणि हाताने छान प्रेस करून घ्यायचं आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने प्रेस करून घेतला. त्याच्यानंतर आपण ज्या जागेवरती फोल्ड केलेला आहे तो भाग आपल्याला बरोबर आतमध्ये पॅक करायचा आहे. अशा पद्धतीने सर्व बाजूंनी करून घेतलं. नंतर हा भाग आतमध्ये पॅक करून घ्यायचा आणि लगेचच आपल्याला मशीनच्या साहाय्याने सर्व बाजूंनी शिलाई करून घ्यायची. आता तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल तर सुई धाग्याच्या साहाय्याने तुम्ही अगदी सोप्या पद्धतीत धागे टाके देऊ शकतात. नंतर मग सर्वात आधी मध्य सेंटरवरती शिलाई करून घेतली आणि त्याच्यानंतर मग पेनाच्या साहाय्याने पुन्हा मग ह्या पद्धतीने खुणा करून घेतल्या. आणि तर हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं आतमध्ये शिलाई टाकू शकतात किंवा मग नाही टाकू शकत. अशा पद्धतीने शिलाई करू शकतात किंवा मग गोल राऊंडच्या पद्धतीने सुद्धा तुम्ही शिलाई करू शकतात. तर मैत्रिणींनो, पोळी डब्यामध्ये ठेवण्यासाठी ओबडधोबड कपडा घाई गडबडीत ठेवण्यापेक्षा अशा पद्धतीने खूप छान असा कपडा तयार करू शकतात. तर मैत्रिणींनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि ही साधी आणि सोपी ट्रिक तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून मला नक्की कळवा.